नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 9 इंच बांधकाम करण्यासाठी टोटल खर्च किती येऊ शकतो मटेरियलसाठी आणि लेबरसाठी. मित्रांनो, या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये प्लास्टर करण्यासाठी टोटल किती खर्च येऊ शकतो तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. या व्हिडिओचाच अगोदरचा तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता जर तुम्हाला प्लास्टरचा खर्च काढायचा असेल तर. या व्हिडिओमध्ये जर नवीनचं बांधकाम असेल, बांधकाम एक ब्रास असेल, 2 असेल, 5 असेल, 10 असेल, कितीही ब्रास बांधकाम असेल तर त्या बांधकामाचा टोटल खर्च कसा काढायचा, मटेरियल किती लागणार आहे या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका भिंतीचा टोटल हिशोब सांगितला जाणार आहे. म्हणजे एक ब्रास भिंत बांधायची आहे नवीनचं बांधकाममध्ये तर टोटल वीट असेल, सिमेंट असेल, लेबर खर्च किती येणार आहे एका भिंतीसाठी, एका ब्रासच्या भिंतीसाठी म्हणजे 100 स्क्वेअर फूटच्या एका भिंतीसाठी या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. मग तुम्हाला 2 ब्रासचं काम असेल, 5 असेल, 10 असेल, 20 असेल, किती जरी असेल त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. या व्हिडिओमध्ये एका ब्रासचा टोटल हिशोब सांगितलेला आहे. मित्रांनो, एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी टोटल विटा किती लागणार आहेत? 950 विटा लागणार आहेत. विटांची जी साईज आहे, लांबीला 9 इंच आणि रुंदीला जर 4 इंच असेल आणि उंचीला 3 इंच असेल त्या विटाला आपण 9 इंचीमधील एक हाफ साईजची वीट म्हणतो. ती जर वीट असेल तर 950 नग विटा लागतात. आता यावरती बरेचसे लोक कमेंट करतील की 750 विटा लागतात. मित्रांनो, विटांची साईजवरती किती विटा लागणार आहे अवलंबून आहे. जर फुल साईजमधील वीट असेल तर 750 सुद्धा विटा लागू शकतात, पण आपण एक हाफ साईजची वीट धरलेली आहे. बऱ्याच ठिकाणी नवीनची बांधकामासाठी या विटाचाच यूज केला जातो. लांबीला 9 इंच, रुंदीला 4 इंच आणि उंचीला 3 इंच असेल तर 950 नग विटा लागतात. एका विटाची खरेदीची किंमत आपण एक 8 रुपये धरलेली आहे सरासरी. तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे खरेदीचा त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. आपण एका विटांचा खरेदीचा किंमत 8 रुपये धरलेली आहे. 950 विटांचे झाले 7600 रुपये विटांसाठी. त्यानंतर आपल्याला एक ब्रासचं बांधकाम करण्यासाठी आपल्याला बांधकामाची सँड लागणार आहे. 40 CFTच्या आसपास लागणार. CFT म्हणजे काय? घनफूट. समजले? 100 घनफूट म्हणजे एक ब्रास असतो. असे 40 घनफूटच्या आसपास आपल्याला बांधकामाची सँड लागणार आहे. बांधकामाचा सँडचा जो खरेदीचा रेट आहे आपण तो 65 रुपये पर CFT धरलेला आहे, म्हणजे घनफूट 65 रुपये CFT rate धरलेला आहे. त्याचे झाले म्हणजे बांधकामच्या सँडसाठी झाले 2600 रुपये खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला सिमेंट किती लागणार आहे एक भिंत बांधण्यासाठी, एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी 3 ते 4 बॅगच्या आसपास लागणार आहे. 3 ते 4 बॅग सिमेंट लागणार आहे. आपण 4 बॅग धरूया जास्तीत जास्त आणि एका सिमेंट बॅगची किंमत एक सरासरी आपण 400 रुपये धरूया. त्याचे झाले 4 बॅगचे 400 रुपयाच्या रेटनुसार झाले 1600 रुपये. त्यानंतर एक भिंत बांधण्यासाठी लेबर खर्च किती येणार आहे 9 इंच भिंत बांधण्यासाठी? मित्रांनो, हा रेट ग्रामीणसाठी, शहरी भागासाठी वेगवेगळा असू शकतो. तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे बांधकामचा 9 इंच, त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. आपण एक 25 रुपये पर स्क्वेअर फूट धरूया, म्हणजे ब्रासनुसार 2500 रुपये एका ब्रासचा आपण रेट धरूया भिंत बांधण्याचा. त्याचे 2500 म्हणजे 2500 रुपये झाले. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, विटांचे 7680 600, वाळूचे म्हणजे सँडचे 2600 रुपये, त्यानंतर सिमेंटचे 1600 रुपये, लेबर खर्चाचे 2500 रुपये, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर मित्रांनो एक भिंत बांधण्यासाठी, एका ब्रासची एक भिंत बांधण्यासाठी टोटल खर्च किती येणार माहिती मिळणार आहे. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर 14,300 उत्तर येणार आहे. म्हणजे एक भिंत बांधण्यासाठी, एक ब्रासची एक भिंत बांधण्यासाठी नवीनची बांधकाममध्ये मटेरियल खर्च व लेबर खर्च 14,300 रुपये येऊ शकतो. आता तुम्हाला किती ब्रासचं काम करायचं आहे, 2 असेल, 5 असेल, 10 असेल, याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.